काम करतात. उठा जागे भारे आता, मज निरंतर जागविती. काय सांगू आता संतांचे उपकार. एवढे प्रचंड मोठे उपकार आहेत संतांच्या आमच्यावरती की संत आम्हाला जागवण्याचं काम करतात. बरं, जे आम्हाला जागवतात, अज्ञानातून काढतात, ज्ञानाची पहाट आमच्या जीवनामध्ये दाखवतात, स्वस्वरूपाची ओळख करून देतात. माणूस म्हणून जन्माला आलो, कशासाठी आलो? औट हात का मानव देह
अल्लाह ने तुझे दिया,
औट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. अरे भज मन नारायण, अरे भज मन नारायण. भगवान परमात्मानं हा देह कशासाठी दिलाय? देवे दिला देह भजना गोमटा. हे कोणी सांगितलं आपल्याला? हे प्रमाण काय तुमच्या माझ्या घरी तयार झालेलं नाही. हे कोणी सांगितलंय? देवानं चांगलं कर्म करण्यासाठी, भजन करण्यासाठी, सेवा करण्यासाठी हा देह दिलाय. हे आयुष्य दिलेलं आहे, हे जीवन सत्कर्म करण्यासाठी आहे. हे संतांनी सांगितलंय. हाच उपकार संतांनी केलाय आपल्यावरती. म्हणून मज निरंतर जागविती. बरं, जे आम्हाला जागवतात त्यांना काय द्यावं आम्ही? दुसरं चरण काय द्यावे त्यासी?
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी बाबा उतराय, काय द्यावे त्यासी बाबा उतराय.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय.
देवी तो पायी जीव थोडा जीव थोडा जीव थोडा, देवी तो पायी जीव थोडा जीव थोडा जीव थोडा, काय द्यावे त्यासी बाबा उतराय, काय द्यावे त्यासी बाबा उतराय, काय द्यावे त्यासी बाबा उतराय, काय द्यावे त्यासी बाबा उतराय.
खरं तर साक्षीसाठी टाळी वाजवू आपण. खूप छान पखवाज. खरं तर महाराजांनी जेव्हा चाल घेतली मलाच अडचण वाटली की तिला जमल का नाही म्हणून, पण फार सुंदर साक्षी, खरंच कौतुक आहे. माऊली बाबा, आपल्याला माहिती आहे पखवाज हे पुरुषाचं वाद्य आहे, ते वाजवायला खूप ताकद लागते. पक kirtan झाल्यानंतर पखवाज वादक पाकिट नंतर मागतील, पण अगोदर जेवायला मागतात, जेवायला द्या अगोदर, कारण तेवढी पोटात भूक लागली असते, वाजवायचं सोपं नाही. पण एका मुलीनं किती सुंदर वाजवावं, खरंच ते उदाहरण म्हणजे साक्षी आहे. फार सुंदर, फार सुंदर. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. संतांचा एवढा उपकार आपल्यावरती आहे की आपण आपला जीव जरी काढून ठेवला तरी तो कमी आहे. सहज बोलणे हित उपदेश, संतांच्या सहज बोलण्यातून जगाचं कल्याण आहे. तुमच्या आमच्या सहज बोलण्यातून कोणाच्या तरी घरात पेटतंय आणि संतांच्या सहज बोलण्यातून पेटलेलं दिसतंय. हा संतांच्या सहज बोलण्याचा प्रभाव आहे. सहज बोलणे, सहज बोलणं संतांचं कल्याण करतंय. पहा ना, सच्चिदानंद बाबांची प्रेतयात्रा चाललेली होती. सती जायला निघालेली त्यांची पत्नी पूर्ण शृंगारात आहे. पण माणसाचे संस्कार माणसाला कधी कधी कुठे कुठे वाचवतात बरं.
त्या बाईच्या घरात वारकरी वातावरण, संत सेवेचं वातावरण. ती म्हटली आता मरणारच आहे, संतांचं दर्शन घेऊन मरू. माऊली ही चार भावंड रस्त्यावर उभी होती. बाई माऊलीचं दर्शन घ्यायला आली. तिचा पूर्ण शृंगार, कुंकू, चुडा, पदर हे सगळं पाहिलं. माऊलीने आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. सती निघालेल्या बाईला अखंड सौभाग्य सौभाग्याचा आशीर्वाद. बाई तर जास्तच रडायला लागली. म्हणे माऊली आशीर्वाद या जन्मातला का पुढच्या जन्मातला? म्हणे बाई असं का बोलताय? म्हणे माऊली ज्याला तुम्ही आशीर्वाद दिलाय त्या बाईचं सौभाग्य संपले, त्याची प्रेतयात्रा निघाली, ते अखंड सौभाग्यवती कशी होणार? माऊली म्हटले आमचा शब्द तर खाली जाणार नाही. कुठे म्हणे तुमचे पती? म्हणे ते काय चितेवर मांडलंय त्यांचं शरीर. माऊली गेले आणि माऊलीने डोक्यावर हात ठेवला, हात ठेवला आणि माऊली बोलले, बाबा ओ सचिदानंद बाबा, तुम्ही सदानंद आहात, तुम्ही सचिदानंद आहात, अजून बहुत करणे आहे, आत्ताच तुम्हाला जायचं नाही, उठा. झोपेतून माणूस उठावा तसे चितेवर प्रेत उठून बसले. आणि त्याच प्रेतानं पुन्हा ज्ञानेश्वरी लिहिली. शके बाराशे बारोत्तरे टीका केली ज्ञानेश्वरी, सचिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. आणि ज्ञानेश्वरी लिहिली त्यांनी, माऊलींनी सांगितली. माऊलीच्या मुखातून प्रसवलेलं अमृत लेखणीद्वारे उतरवणारा माणूस किती भाग्याचा ठरला. सहज बोलले माऊली, सहज, अखंड सौभाग्याचा. आणि खरंच त्या माऊलीचं सौभाग्य अखंडच राहिलं ना. आजपर्यंत कथा कीर्तनात जर तिच्या सौभाग्याचं कौतुक होतंय तर याच्यापेक्षा मोठा अखंड सौभाग्याचा भाग कोणता? आणि खरंच ज्यांच्या आठवणीमध्ये नऊ वर्षापासून भागवत चालतंय ते माऊली सुद्धा अखंड सौभाग्यवती झालेली आहे, अखंड सौभाग्यवती. म्हणून सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकवे. आता पहा तुमच्यासोबत माझी चर्चा चालू आहे की बाईला गेलेलं सौभाग्य पुन्हा मिळालं. कशानं मिळालं? संतांचं दर्शन घेण्याच्या सवयीमुळं. बरं, ती दर्शन घ्यायला गेलीच नसती तर तिला काय आशीर्वाद मिळाला असता? याचा अर्थ असा आहे, दर्शन घेतलं की काही ना काही आपल्याला मिळतंय म्हणून. आणि दर्शन कुणाचं घ्यावं म्हणजे मिळल? संतांचं दर्शन घेतलं की शंभर टक्के त्यांनी तोंडानं काही नाही बोलू दे, पण त्यांचं अंतःकरण आपल्याला आशीर्वाद देत असतं. पण संत जर दिसले तर नेहमी वाकून नमस्कार करण्याच्या प्रयत्नात राहा. संत दिसले की श्रीमंतीचा पदाचा गर्व न ठेवता, नाही तर गर्वानं छाती काढून म्हणताल नमस्कार.
असा गळ्यात बेडूक फसल्यासारखा नमस्कार नसतो. संत दिसले की छाती काढू नका, नम्र व्हा, नम्र होऊन संतांना वंदन करा, नमस्कार करा, सहज कल्याणाचा आशीर्वाद तुम्हाला मिळून जाईल. आणि दर्शन घेण्याचा, संतांच्या चरणावर झुकण्याचा हा फायदा आहे. लक्षात घ्यायचं, प्रत्येक कथेतून आपल्याला काही ना काही शिकण्यासारखं, काही ना काही घेण्यासारखं आहे. हे तर संतांच्या सेवेचं, लहानग्यांनी घरातल्या मोठ्या माणसांचं जर रोज दर्शन घेतलं ना तर त्यांना सुद्धा मिळतंय काय? अभिवादनशीलस्य नित्यम वृद्धोपसेविना. रोज घरातल्या ज्येष्ठ लोकांचं जर दर्शन घेतलं तर काय मिळतं? आयुर्विद्या यशो बलम. आयुष्य, विद्या, यश आणि बल या चार गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. एखाद्या एक कथा आहे पण त्यातून खूप काही घेण्यासारखं असतं, तर तुम्हाला जे शक्य आहे ते त्याच्यातून घ्या. सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. कोणीतरी विचारलं संताचा साधकाबद्दल भाव कसा? म्हणे गाईचा बछड्याबद्दल जसा, तुका म्हणे वत्स धेनू वेचे चित्ती तैसे मज येती सांभाळीत ढोबा रखुमाई. माझ्या अल्पमतीने अभंगावर प्रयत्न केला प्रवास करण्याचा. या अभंगातून खूप काही तुम्ही घेण्याचा प्रयत्न करावा अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे. सोगे कुटुंबाचं पुन्हा एकदा कौतुक. कौतुक करण्यापेक्षा भगवंताच्या चरणी प्रार्थना करेल, देवा ही अशी सेवा या कुटुंबाकडनं घडू दे आणि या सेवेच्या माध्यमातून गावकऱ्यांना वारंवार सत्संग ऐकण्याची सेवा सुद्धा घडू दे. हे भाग्य गावकऱ्यांनाही प्राप्त व्हावं.
चार ज्ञानाच्या गोष्टी आपल्या कानावर पडल्यानं नक्कीच आपल्या जीवनामध्ये काही ना काही चांगला बदल होतो. म्हणून गावातलं kirtan कथा कधी चुकवायची नाही. किती कामाचे दिवस असू दे, किती घाई असू दे, किती महत्वाचं काम असू दे, पण सत्संग कथा kirtan चुकव कधीच चुकवायचं नाही, कारण त्याच्यातून आपला फायदाच आहे. या गोष्टी लक्षात घ्यायच्या. म्हणून या अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला. माझ्या वाणीला मी विराम देते. मागच्याही वर्षी सांगितलं होतं मी की चकलंबा गावी आपण एका देवस्थानचं बांधकाम करत आहोत. कल्याण स्वामी महाराजांची संजीवनी समाधी आहे. अकराशे वर्षापूर्वीची परंपरेनं सेवा आलेली आहे. खूप साधू संत मंडळी त्यांच्या परंपरेत होऊन गेलेले आहेत, त्यांचे शिष्य साधक मंडळी. आता त्या मठाची सेवा आमच्यापर्यंत आलेली आहे. मागच्या सोळा सतरा वर्षापासून मराठवाड्यातली पहिली मुलींची वारकरी शिक्षण संस्था त्या भूमीमध्ये चालवण्याची सेवा कार्य करतोय आपण. अडीचशे तीनशे पेक्षाही जास्त मुली तिथे कथा कीर्तनाचा अभ्यास करतात. आणि ती संस्था म्हणजे बीड जिल्ह्याचं भूषण आहे, बीड जिल्ह्याचा स्वाभिमान आहे. खूप मोठी गोष्ट आहे ती, मुलींना सांभाळणं, त्यांना घडवणं. आणि महाराष्ट्रभरातल्या मुली आहेत. महाराष्ट्रात असा एकही तालुका जिल्हा राहिला नाही की तिथलं लेकरू आपल्या संस्थेत शिकायला नाही. काय किती गातात ही लेकरं, किती छोटं वय आहे तिचं, तिनं किती सुंदर पंचपदी घेतली. हा, साक्षीने किती सुंदर पखवाज वाजवला. हे चिल्ले पिल्ले, हे पिटकुले किती छान खेळतात पाऊल, है ना. उंदराचे पिटकुले नसतात का छोटे छोटे, तसे पिटकुले आहेत, किती छान पाऊल खेळतात हे. तर हे कौतुक यांचं करावं तेवढं कमी आहे. छगन बाबांना, दादांना सगळ्यांना सांगायला आवडेल, निळ्या ड्रेसमध्ये जी कन्या उभी आहे पलीकडे मोठी, ती संगमनेरच्या भागातली आहे. आणि <clears throat> Bhandardara तालुका आहे बेटा तुझा, अकोला तालुका, भंडारदराच्या भागामध्ये. तर <clears throat> ती आदिवासी समाजातली पहिली महिला भागवत कथाकार आहे बरं, आदिवासी समाजातली. सर्वच म्हणजे सगळ्या जाती धर्माची लेकरं तिथे मठात शिकतात आपल्या संस्थेमध्ये. पण मला तिचा खूप गर्व आहे, आदिवासी समाजाचं लेकरू आपल्याकडे शिकायला येत आहे आणि आपल्या संस्थेत ते भागवत कथाकार बनत आहे. शिवपुराण, भागवत कथा, रामायण, देवी भागवत, अठरा पुराणातली कोणती कथा सांगा, सहज कथा करते. गाणं सुद्धा किती सुंदर आहे, खूप छान गायलंय पूजाताईनं. तर त्या लेकराचं एक कौतुक आहे, सुंदर कथा करते. आणि कधी म्हणजे आपल्याला वाटलंय kirtan पण फार सुंदर आहे, यूट्यूबला सुद्धा तुम्ही kirtan ऐकू शकता. महाराष्ट्रभर या लेकरांची कीर्तनं, कथा खूप चांगल्या पद्धतीने सेवा कार्य चालतात. यातले बरेच कीर्तनं करतायत, ती छोटी पण kirtan करते. तर असं लेकरांना घडवणारी ती संस्था आहे. तिथे देवस्थान आहे, त्या देवस्थानच्या जीर्णोद्धारासाठी कुठली राजकीय शासकीय मदत नाही आहे. तुम्हाला विनंती असेल माझी, मागच्या वर्षी तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही देवस्थानसाठी सहकार्य केलेलं आहे. तुम्हाला वाटतंय की ताई आमच्या रोजच्या प्रपंचातलं संसारातलं एक सं एक वीट तुमच्या देवस्थानला लागावी, भले देवस्थान असेल समजा नाव माझं असेल, पण तिथे आपलीच लेकरं शिकतात आपल्यासारख्यांची.
तर निमित्त आहे फक्त माझं नाव किंवा देवस्थानचं नाव, पण या लेख.